संगमनेरच्या आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ भव्य मोर्चा तर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील संगमनेर मध्ये गरजले गांधरबळची दिली आठवण करून बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर हल्ल्याच्या निमित्तान आज तालुका पुणे एकदा मला तुमच्या सगळ्यांकडे पाहिल्यानंतर एक माझा स्वतःचाही गुरुपाटलं ते आपण मेलेल्या नाहीयेत या तालुक्याचा हिंदुत्वाचा विचार संपणार नाही मला त्याचा सांगितला पाहिजे महायुतीचा कार्यकर्ता आता बसणार नाही तुमच्या या मुळे तालुक्यातल्या जनतेला तुम्हाला घरी बसवलं आता कालच्या घंटेच्या नंतर लोकांच्या मनातून सुद्धा तुम्ही उतरलेला आहात ही जाणीव मला ठेवली पाहिजे ती घटना अचानक घडलेली नाहीये याच्यामुळे मागे खरं सूत्रधार कोण या सूत्रधाराला शोध लागला पाहिजे मी पोलिसांना नुसते दिलेले आहे ज्या पोलिस अधिकाऱ्यांनी या सगळ्या प्रकारामध्ये कचुराई केली असेल त्यांच्या सुद्धा कारवाई होईल तुम्हाला मी अशा सांगितलं सोशल मीडियावर त्या ठिकाणी पोस्ट येत आहेत दुसरीकडे आरोपीच्या सोशल मीडियावर त्याचे अकाउंट म्हणजे किती सुनियोजित किलिट होत्या हो साठी परंतु आपल्या सगळ्या जनतेच्या उपकाराने ताकदीनं प्रेमानं आमच्या अमोल भाऊचा बाका सुद्धा त्या ठिकाणी केस के सुद्धा वागड झाला नाही मला वाटतं मी काय फार आम्ही तर बोलणार नाही पण या निमित्ताने एकच या अधिकाऱ्यांना सांगणार हे पारदर्शीपणे आज सगळ्या प्रकारचे चौकशी झाली पाहिजे भाषण किती आपण करू आता तुम्ही सज्ज झालं पाहिजे कार्यकर्त्यांना दा दादळबाडा हल्ला झाला तालुक्याचा आमदार बनायला तुम्हाला आता या हल्ल्याचा जर निषेध करत असेल केवळ घोषणा देऊन चालणार नाही केवळ त्या ठिकाणी धिकार करून चालणार नाही येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शत प्रतिशत धंदा फडाकला पाहिजे झेंडा फडाकला पाहिजे असं काम तुम्ही कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे करणार का तुम्ही करणार हे महत्वच आहे हा निर्धार महत्वच आहे आणि म्हणून मी आपलं एवढं सांगतो की आम्ही जसं आपण म्हणतो आम्ही आमचा संयम सोडला नाही परंतु कशी जर मिळाली आली तर तसंच तसं उत्तर देण्याची सुद्धा ताकद आमच्यात आहे कारण माझी कार्यकर्त्या निमित्ताने विनंती आहे की फार उत्साह भरत काही वेगळे काही करू नका सगळे म्हणजे जनतेला कळालं याचा खरं सूत्रधार कोण आमचा एक एका गावचा सरपंच त्यांचा जो कार्यकर्ता आहे तो त्यांची आता व्हायरल व्हायरल झाली एकाकडे सांगायचं शांत आहे सांगायचो आहे हे फक्त वरवरच दुखून हे वरवरच फक्त एक वातावरण एका वर्षामध्ये आता या निमित्तानं त्यांचं खरं स्वरूप तालुक्याला कळलेलं आहे तुम्ही संगमने चिंता करू नका संगमने मध्ये दहशत निर्माण करण्यासाठी आम्ही आढळलंय मध्ये गुंडेगिरी निर्माण करण्यासाठी आपण नाही या संगम तालुक्याच्या प्रत्येक घरामध्ये परिवर्तन झालं पाहिजे तालुक्याचं परिवर्तन झालं पाहिजे तालुका झाला पाहिजे तालुक्यामध्ये रोजगाराच्या नवीन संधी निर्माण झाल्या पाहिजे यासाठी आपण आम्हाला निवडून आणि ते या दिलेला शब्द आम्ही विसरले नाही आणि म्हणून आता ही शेवटची अस्तित्वाची लढाई या मांडणी सुरू आहे आणि अस्तित्व फक्त आम्ही दहशतवादाची गुंडगिरी निर्माण करू शकतो अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न एका बाजूला दहशतवाद आहे गुंडगिरी आहे त्यांना काय करायचं लग ते लग्ला बघ त्याचा काय बंदोबस्त करायला आम्ही करू चिंता करू नका जनतेला मी खात्रीवर सांगतो ते दहशतवाद मग उद्या शब्द शब्दाची माझे जबाबदारी महायुक्तीच काम विकासा एक विकासाचं काम एका बाजूला दहशतवाद आपल्याला मोडायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला तालुक्यामध्ये विकासाचं एक नवं पर्व आपण जे सुरू केले त्याला अधिक त्याला उभारी द्यायची आहे तर त्यासाठी आपल्या जनता जना माझी विनंती की आपण शांततेचा मार्ग स्वीकार काहीच आदर घेऊ नका आमची व्यापारी बंधूंना विनंती काय तुम्ही धान कर घाबरू नका तुमचा अमारबाऊ सगळं धक्का माय तुम्हाला समर्थन घ्यायला भाऊ मागे आम्ही सक्षमपणे उभे आहोत चिंता करण्याचं कारण नाही काळामध्ये काय घटना रात्री घडली मी अमोज ताबडतोब दखावून गेलं खरंच कुठं शस्त्र तर काय घडलं माहित हे सगळे माझे गुरु आहेत सत्ता गेलं त्यांना गेले तर त्यांना कोचरी पडत नाही प्रत्येकाने आपल्या छाती ढाल करून अमोल साठी भक्कमपणे त्या ठिकाणी आणि एक पाणी परबे कोण आहे त्यांनी व्यासपीठ धमक्या दिल्या होत्या की प्रत्येक भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या महायुती कार्यकर्त्यांच्या तगड्या कोणा आहे कोण म्हटलंय त्यांच्या धमक्या जाण्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे ही आमच्या निमित्त मागणी सगळ्या कार्यकर्त्यांचं मन भरभरून कौतुक करतोय इथे काय आपल्या गाड्या द्यावं लागलं नाही आपल्या नेत्यावर झाले हल्ल्याचा निषेध करण्यासाठी स्वतःहून हजर आहे कुठे काम करायला लागले नाही कुठे कारखाना बंद ठेवा लागला नाही कुठे तू संघ बँक ठेवा लागला नाही पुढे शाळा कॉलेज पण ठेवा लागेल रोजाना माणसं आणावं हे ते अंमलभवत प्रेम तुमच्या हे प्रेम उद्या तालुक्याच्या प्रत्येक परिवर्तनाची न्यादी ठरणार आहे त्याचे तुम्ही साक्षीदार आहात त्याचे तुम्ही हात आपण त्या ठिकाणी जाणीव ठेवून आपण काम करूया पुन्हा एकदा घटनेचा निषेध करत आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो जय हिंद